लहान मुलांसोबत बोलले जाणारे इंग्रजी वाक्य छान पेंटिंग केलं आहेस यू हॅव मेड अ ब्युटिफुल पेंटिंग कागदावर रंग काढ भिंतीवर नाही कलर ऑन दी पेपर नॉट ऑन वॉल आता वेळ खेळण्याची आहे रडायची नाही इट्स टाइम टू प्ले नॉट टू क्राय चिळ अन्न खाऊ नकोस डोंट इट स्टेल फूड तुझ्या मित्रांबरोबर शेअर करायला शिक लर्न टू शेअर विथ युअर फ्रेंड्स आता अभ्यास पूर्ण कर आणि मग खेळ फिनिश युअर होमवर्क फर्स्ट अँड देन प्ले दवाखान्यात शांतपणे वाघ क्वाइटली द क्लिनिक झोपण्याआधी दात घासायला विसरू नकोस डोंट फगेट टू ब्रश युअर टीथ बिफोर स्लीपिंग तुला कोणत्या गोष्टीचं पुस्तक वाचायला आवडेल विच स्टोरी बुक वुड यू लाइक टू रीड तुझ्या मित्राला घरी बोलवायचं का डू यू वॉन्ट टू इन्व्हाइट युअर फ्रेंड होम गोड बोल रागवून काही साध्य होत नाही स्पीक काइंडली गेटिंग अँग्री वॉन्ट सॉल्व्ह एनीथिंग चप्पल उलट्या दिशेने ठेवू नकोस डोंट लिव्ह युअर स्लीपर्स अपसाइड डाऊन थोडं तिकडे वळून बघ तिथे काय आहे लुक ओव्हर देअर व्हॉट्स दॅट फळ खाल्ल्याशिवाय चॉकलेट मिळणार नाही नो चॉकलेट्स अंटील यू एट युअर फ्रुट्स तुझ्या खेळण्यांचा गोंधळ घालू नकोस डोंट मेस अप युअर टॉईज आता पुस्तक वाचायची वेळ झाली आहे इट्स टाइम टू रीड अ बुक नाव तुझा आवाज खूप मोठा आहे कमी कर युअर व्हॉइस इज टू लाऊड लोअर इट त्याला मदत केलीस तर तोही तुझी मदत करेल इफ यू हेल्प हिम ही विल हेल्प यू टू आपल्याला पाळीव प्राणी आणायचं आहे का डू यू वॉन्ट टू गेट अ पेट बाहेर पाऊस आहे गॅलरीत जाऊन बघ रेनिंग आउट साइड गो अँड लुक फ्रॉम दी बॅल्कनी सतत खोट बोलणं चुकीचं आहे कॉन्स्टंट लाइंग इज रॉंग आता हात धुवून जेवायला ये Now, wash your hands and come for dinner. If you like this video, please like, share, and subscribe.